आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी मंजूर करण्यात आलेली आहे. नवीन GR सुद्धा काढण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आहे ही वितरित करण्यात येत आहे. चला तर मग आपण जिल्ह्यानुसार त्याचबरोबर गावानुसार किती निधी वितरित केला आहे आणि किती शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले आहे आणि कोणत्या बँकेचे कर्ज माफ केले आहे, कोणत्या पिकांचं केलं आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याचबरोबर ते आता कर्जमाफी आपल्याला 265 कोटी 99 लाख रुपये पीक कर्जमाफी निधी मंजूर करण्यात झाला असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्यात आला आहे. या संदर्भातील GR शासनाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी GR काढण्यात आला असून जुलै ते ऑगस्ट 2019 या दरम्यान अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झाले राज्यातील शेतकऱ्यांचे पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शासनाच्या वतीने पीक कर्ज माफी देण्यात आली होती. आतापर्यंत पीक कर्ज माफी योजनेसाठी 52,562 लाख रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे. याच पीक कर्जमाफी योजनेसाठी मागील वर्षी झालेल्या हिवाळी अधिवेशनात 369.99 लाख निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशा संदर्भात पुरवणी मागणी करण्यात आली होती. अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात आलेली नाही. पुरवणी मागणीद्वारे 369.99 लाख निधी पीक कर्ज योजनेसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. 269.99 लाख निधीचा 70% म्हणजेच 265.99 लाख रुपये इतका एवढा निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. आणि शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. कधी गारपीट, कधी अतिवृष्टी व कधी कोरडा दुष्काळ या कारणामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होत असते. शेतकरी बांधवांनी त्यांच्या शेतातील पिकांचा पीक विमा उतरवणे गरजेचे आहे, जेणेकरून नैसर्गिक संकटामुळे पिकांचे नुकसान झाले तर विमा कंपनीकडून भरपाई मिळू शकते. पीक कर्जमाफी निधीमुळे शेतकरी बांधवांना नक्कीच मदत होणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका होईल तितका शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.